नमस्कार, Cooking Special 112मध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण शेगावची कचोरी बनवणार आहोत खूप साधी आणि सोप्या पद्धतीने. काय करायचं आहे, सगळ्यात आधी इथे 3 ते 4 चमचे धने घ्यायचे आहे, 3 चमचे बडीशेप आणि 2 चमचे जिरे. या प्रमाणामध्ये आपल्याला हे साहित्य घ्यायचं आहे आणि याला थोडंसं हलकंसं स्लो फ्लेमवरती भाजून घेऊयात. आपल्याला याचा मसाला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे थंड झाल्यावर. आता आपल्याला एक वाटी इथे 0 नंबरचा रवा घ्यायचा आहे. गाईज, इथे स्पेशल म्हणजे आपण अजिबात मैद्याचा वापर करणार नाही आहोत. तर यामध्ये 1 वाटी रवा, 2 चमचे गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाका, जास्त प्रमाणात टाकलं कचोरी तळताना तेल खूप जास्त पितात. आता यामध्ये आपल्याला कच्चं तेल टाकून घ्यायचं आहे, जे आपण रोज स्वयंपाकासाठी यूज करतो. 2 चमचे तेलाचं मोहन टाकायचं, व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन जास्त वापरण्याची अजिबात गरज नाही. आता इथे गरम पाणी घ्यायचं आहे, कोमट पाणी जे तुमच्या हाताला सहल होईल इतपत हे पाणी गरम असलं पाहिजे. आणि गरम पाण्यात पीठ भिजवून घ्यायचं आणि आपल्याला याला थोड्या वेळासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. पीठ खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टसर नका करू, मीडियम असलं पाहिजे. रवा देखील नंतर जे पिठातलं पाणी आहे ते शोषून घेतो. आता आपल्याला इथे डाळवं घ्यायचं आहे, साधारण अर्धी छोटी वाटी किंवा एक वाटी आपण डाळवं तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. डाळवं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून याला परतवून घ्यायचं आहे थोडंसं तेलामध्ये. आणि धने, जिरे आणि बडीशेपचा जो मसाला होता तो देखील यामध्ये टाकायचा आणि याला देखील मिक्स करून घ्यायचं. डाळवं आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं, त्याला देखील आपण यामध्ये ॲड करूयात. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, अर्धा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. लिंबाचा रस हवा असेल तर तुम्ही इथे वाढवू देखील शकता तुमच्या टेस्टनुसार. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा गाईज, यामध्ये आपण तिखटाचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे यूज करू शकता. आता परत गरम पाणी यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आणि याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवरती जवळपास 5 ते 7 मिनिट. इथे अजून मी पाणी ॲड केलेलं आहे, जोपर्यंत पिठाचा असा गोळा बनत नाही तोपर्यंत आपण याला असं मिक्स करून घेणार आहोत. आता इथे गाईज बॅटरला ठेवून जवळपास अर्धा तास झाला होता. परत एकदा हाताने बॅटरला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चाकूच्या सहाय्याने आपल्याला याचे काप कट करून घ्यायचे आहेत आणि आपण याला कॅरी बॅगामध्ये किंवा एका कपड्यामध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. पीठ कोरडं नाही झालं पाहिजे, नाहीतर कचोऱ्या ज्या आहेत त्या तळताना फुटून जातात. आता अशी एक पारी करून घ्यायची आणि इथे आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. भरपूर असा मसाला टाकायचा आणि मोदकाचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि हाताने फक्त याला हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे. अजिबात लाटायची याला गरज नाही आहे. जर तुम्ही याला लाटलं तर ही कचोरी फुटू देखील शकते. फक्त हाताने प्रेस करून घ्यायचं, तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडीशी फुल ठेवायची, म्हणजे कचोरी एकदम टम्म अशी फुगते. आणि नंतर आपण याला स्लो फ्लेमवरती फ्राय करून घेणार आहोत. एकदम लालसर कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि स्लो फ्लेमवरच तळा. जर फुल फ्लेमवर तळलं तर कचोरी आतून कच्ची राहू शकते. या पद्धतीने सगळ्या कचोऱ्या मी इथे बनवून तयार करून घेतलेल्या आहेत. कचोरी मी तुम्हाला इथे मोडून देखील दाखवते. गाईज, या पद्धतीने शेगावची सुजीची कचोरी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. recipe आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.